श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी अनुपम अशोकराव गंधेवार, राहणार ठाणे, वय वर्षे चव्वेचाळीस. मी इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर आहे आणि संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत पंचम गटासाठी भाग घेतला आहे. बुद्धीची देवता गणपती हिला वंदन करून मी माझे स्तोत्र म्हणतो आहे, माझे श्लोक म्हणतो आहे. प्रजा सुखे सुखम राज्ञा प्रजानां च हिते हितम नात्मप्रियं हितम राज्ञा प्रजानां तु प्रियं हितम. दुसरा श्लोक, अयं बंधुरयं नेति गणना लघुचेतसाम. अयं बंधुरयं नीती गणना लघुचेतसाम उदारचरितानां तु वसुधैव कुटुंबकम. पहिल्या श्लोकाविषयी बोलतो. पहिला श्लोक प्रजासुखे सुखम राज्ञा हा जो आहे हा आलेला आहे कौटिल्य कौटिल्य अर्थशास्त्रातून. कौटिल्य अर्थशास्त्र म्हणजे कौटिल्य हा जो आहे हा आला आपण चाणक्य या नावाने जाणतो. चाणक्याचं दुसरं नाव विष्णुगुप्त पण आहे, ज्याने इसवी सन तीनशे इसवी सन पूर्वी तीनशे पंचवीसच्या दरम्यान हा श्लोक हा ग्रंथ अर्थात कौटिल्य अर्थशास्त्र लिहिलं आहे असं मानलं जातं. जर आपण हा विचार केला, ज्या वेळेस हा लिहिल्या गेला हा स्तोत्र किंवा हे कौटिल्य अर्थशास्त्र लिहिल्या गेलं, तो काळ आहे अलेक्झांडरने जगज्जेता पद मिळवण्यासाठी केलेला त्याचा त्याची आक्रमण. जेव्हा भारतावर ही आक्रमण झाली अगदी त्याच सुमारास कौटिल्याने अर्थशास्त्र हे लिहिलेलं आहे. एका बाजूला आपण जर अलेक्झांडरकडे बघितलं तर अलेक्झांडर स्वतःच्या इच्छेसाठी स्वतःच्या इच्छेसाठी जगज्जेता बनण्यासाठी झगडायला आला होता आणि त्याला चिवट प्रतिकार जो झाला तो झाला भारताच्या वायव्येला असलेल्या छोट्या छोट्या गणराज्यांमुळे. तो अलेक्झांडर स्वतःच्या स्वार्थाला पूर्णत्वाला नेण्यासाठी आला आणि शेवटी स्वतः धुळीस मिसळला. त्याचं ते कार्य पूर्ण होऊ शकलं नाही. आणि नेमकं त्याच क्षणाला किंवा त्याच वेळेला आर्य चाणक्याने अर्थशास्त्र लिहिलं, त्यामध्ये हा श्लोक लिहिलेला आहे.
आर्य चाणक्याने जेव्हा चंद्रगुप्ताला राज्यपदावर बसवलं आणि एक राजघटना लिहिली, एक राजशासन व्यवस्था लिहिली या अर्थशास्त्रात, आणि ह्याचं तंतोतंत पालन करून चंद्रगुप्ताने एक चांगलं राज्य बनवलं. तर या प्रजासुखे सुखम राज्ञाचा जो अर्थ आहे तो असा आहे, प्रजेच्या सुखातच राजाचे सुख आहे, प्रजेच्या हितातच राजाचे हित आहे. राजाला काय प्रिय आहे त्याला काही अर्थ नाही किंवा त्याला काही महत्त्व नाही, पण जे प्रजेला आवश्यक आहे, जे प्रजेच्या हिताचं आहे तेच योग्य आहे. आणि हेच मुळात या आर्य चाणक्याने कौटिल्य अर्थशास्त्रात सहा सोळाव्या प्रकरणात चव्वेचाळीसाव्या चरणातील चौथ्या श्लो चौथ्या श्लोकात सांगितलेलं आहे. आणि ह्या श्लोकाला धरून भारतातल्या कितीतरी महान राजांनी चांगलं राज्य केलं आणि याचा सर्वोच्च बिंदू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांनी ह्याच ध्येयाचं कट काटेकोर पालन केलं आणि एक चांगलं राज्य प्रस्थापित केलं. नव्हे, शून्यातून केलेलं हे स्वराज्य पुढे शंभर वर्ष विस्तारल्या गेलं आणि टिकलं. त्यामुळे आपल्या भारतीय तत्त्वज्ञानात ह्या श्लोकाला एक विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या श्लोकाबद्दल बोलूया. दुसरा श्लोक आहे अयम बंधुरयम नेती गणना लघुचेतसाम उदारचरितानाम तू वसुदैव कुटुंबकम. आजच्या घडीला जर आपण या स्तोत्राचा अर्थ पहिले समजून घेऊया, या श्लोकाचा अर्थ समजून घेऊया. हे हा श्लोक आलेला आहे मुळात महाउपनिषद महाउपनिषदातून. महाउपनिषदातल्या सहाव्या अध्यायात चव्वेचाळीसावा हा श्लोक आहे. सॉरी, चुकलं माझं. हा आहे सहाव्या अध्यायातील एकाहत्तरावा श्लोक आहे. आणि या श्लोकामध्ये जे तात्पर्य आहे ते आजच्या घटनेला, आजच्या घडीला, आजच्या घटनेला अनुसरून किती आहे ते पण मी सांगतो. मुख्यतः हा जो श्लोक आला आहे तो महाउपनिषदातला म्हटलं मी. महाउपनिषद दोन घटना दोन भागांमध्ये वाटलेला आहे. एक आहे अर्थ अथर्ववेदामध्ये येतो आणि सामवेदामध्ये येतो. हे सामवेद आणि अथर्ववेद हे दोन्ही भारतीय तत्त्वज्ञानाची मूळ मूळ आधारस्तंभ आहेत आणि त्यामध्ये हा महाउपनिषद येतो. तर ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की हा माझ्यासाठी प्रिय आहे किंवा हा माझ्या जवळचा आहे किंवा हा माझा नातलग आहे, किंवा हा माझा दूरचा आहे, मी याला ओळखत नाही, किंवा हा माझा शत्रू आहे. ह्या गोष्टीला ह्या गोष्टीचा विचार करणं म्हणजे आकुंचित बुद्धीची संकल्पना इथे जाणवते. वास्तविक जर आपण बघितलं तर जे उदार चरित्राचे उदार चरित्राच्या मानसिकतेचे जे लोक असतात किंवा जी मानसिकता, जी बुद्धिमत्ता उदार चरित्राची असते ती संपूर्ण पृथ्वीला बंधू किंवा माझे सख्खी आहेत, माझ्या जवळचे आहेत अशी मानणारे आहेत. म्हणजे अर्थातच वसुधैव कुटुंबकम म्हणजे अख्खं पूर्ण जग हे माझं कुटुंब आहे आणि यातल्या राहणाऱ्या प्रत्येकाबद्दल माझी भावना सम आहे, माझ्यासाठी सगळे जवळचे आहेत, ही भावना इथे सांगितल्या जाते. जर आपण बघितलं आजच्या परिस्थितीसोबत तर आजच्या परिस्थितीत आपण बघितलं आहे की युरे युक्रेन आणि रशिया यांचे वाद अजूनही चालू आहेत, यांचे युद्ध अजून चालू आहे, इस्रायलमध्ये पण युद्ध चालू आहे. आणि युद्ध तेव्हाच होणार जेव्हा आपण स्वतः दुसऱ्याबद्दल शत्रुभावना ठेवणार. त्यामुळे आजच्या घडीला जर सगळ्यांना संकोपाने एकमेकांसोबत चांगलं राहायचं असेल तर ह्या श्लोकाचा अर्थ आपण समजून घेणं आवश्यक आहे. एवढंच नव्हे तर भारताच्या संसद भवनातील द्वाराच्या अगदी वर पण हा श्लोक लिहिला आहे की जेणेकरून जे लोकप्रतिनिधी तिथे जातील त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे, जरी आम्ही एवढ्या छोट्या एका छोट्या प्रदेशाला प्रतिनिधित्व करत आलो असलो तरी आम्ही इथे काम करताना नेहमी वसुधैव कुटुंबकम म्हणजे सगळ्यांना सामावून घेणार आणि सगळ्यांबद्दल समान भावना ठेवून चांगले निर्णय घेणार. तर आपण बघितलं की हे दोन्ही श्लोक सुमारे दोन ते अडीच हजार वर्षापूर्वी भारताच्या तत्त्वज्ञानात होते आणि ते आजच्या घडीला अगदी अगदी समर्पक आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या सर्व श्लोकांचा अर्थ समजून घेतला पाहिजे आणि आपल्या जीवनात त्याचा आदराने सन्मानाने भाग घेतला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद.